जैन विद्यार्थी मित्रांनो, या घटकाचे सुद्धा लेखीचे मार्क जाहीर झालेले आहे विद्यार्थी मित्रांनो आणि टॉपरला सत्त्याण्णव गुण पडलेले आहे. आणि आपण बघू शकता एकूण विद्यार्थी हे कशा प्रकारे मार्क घेणारे आहे. आणि आपण जर चेक करायला गेलो तर सत्त्याण्णववाला एक विद्यार्थी आहे, शहाण्णववाला एक विद्यार्थी आहे, पंच्याण्णववाले दोन आहे. त्यानंतर बघा पुढे जर आपण चेक केलो तर पंच्याण्णव पंच्याण्णव ते सत्त्याण्णवच्या दरम्यान जवळपास विद्यार्थी आहेत. आपण जर चेक केलं तर एक्क्याण्णवपासनं आपण चेक केलं तर एकूण विद्यार्थी आहे ब्याण्णव विद्यार्थी आहे एक्क्याण्णवपासनं तर सत्त्याण्णवपर्यंत. आणि नव्वदपासनं जर आपण चेक केलं तर एकूण विद्यार्थी आहे एकशे पस्तीस. आणि जर पुढे चेक केलं एकोणनव्वदपासनं तर एकूण विद्यार्थी आहे एकशे ब्याण्णव. तर अशा प्रकारे टॉप टू बॉटम यांनी लिस्ट लावून दिलेली आहे. आणि आपण जर इथे अंदाजित कट ऑफ पकडायला गेलो तर इथे एकशे तीस ते एकशे अठ्ठावीसवाला विद्यार्थी इथे सेफ झोनमध्ये राहू शकतो. आणि जर एक्झॅक्ट कट ऑफ काढून पाहिजे असेल तुम्हाला तर कट ऑफ म्हणून कमेंट करा. ही जी यादी लागलेली आहे लेखीचे मार्क हे आहे पोलीस आयुक्त कार्यालय नागपूर शहर पोलीस शिपाई भरती बावीस तेवीससाठी आहे. लेखी परीक्षेत तात्पुरते गुण यादी जाहीर झालेली आहे. ठीक आहे, तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. ही यादी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. धन्यवाद.